1586404. कर भगवान सुरू कर.
5 मिनटामध्ये ब्रेक घेतो आहे. कारण असं आहे की एक छोटासा सुरू केलेला कार्यक्रम आज 12वा कार्यक्रम आहे. तर आमच्या कार्यकर्त्याचं मनोधैर्य वाढावं म्हणून एक छोटासा महाराज आपल्या आपण लिंगायत आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला स्वामी असावा लागतो. स्वामी आमच्याकडे योगायोगाने आहेत. आपलं मंदिर आहे काशी विश्वनाथाचं. तर स्वामींकडे मी माईक देतो.
तुम्ही सुरू तर करा, बोला ना.
सांबजय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्रीमज्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणि मन्मथ स्वामी महाराज की जय. जगज्योति महात्मा बसवेश्वर महाराज की जय. संत शिवगंगा देवी माता की जय. हर हर महादेव.
त्यांना बोलव सगळ्यांना.
आपण ते अर्थसिद्धीच्या संचालक मंडळाला वरती बोलवतोय.
सगळे सगळे सगळे.
नावं घेऊ का सगळ्यांनाच?
हो, सगळी नावं घेतली.
हां, शुभयोग आणि अर्थसिद्धी पतसंस्था, भगवानराव कोठावळे, श्रीकांत अण्णा तोडकर, जितेंद्र मोटे, महेश टकले, राजन सर सुपेकर, रवींद्र बाजारे, विनायक सावगावे, स्वप्नील खडके, अरुण मिटकरी आणि बाळासाहेब टकले.
उद्देश असा आहे की आम्ही हे सगळं कॉन्ट्रीब्युटरी करत असतो. आम्ही कुठलेही पैसे जेवणाशिवाय घेत नाही. जेवणाचा पण जो ॲक्च्युअल खर्च तो घेत असतो. पण आज 12वा मेळावा आहे, आमचा हुरूप वाढावा म्हणून आजचं जेवण आम्ही मोफत केलेलं आहे. आम्ही कॉन्ट्रीब्युटरी सगळ्यांसाठी मोफत केलं आहे. नेहमी जे आपण पैसे घेतो. त्याचबरोबर आजच्या ह्या कार्यक्रमाची आठवण तुम्हाला राहावी, तुम्ही 10 लोकांना सांगावं म्हणून आम्ही पेढे या निमित्ताने वाटणार आहोत आणि मग संस्थेचं एखादं बॅग किंवा पुस्तक असं काही देऊया.
तुम्ही एवढी चांगली सोय केली, आम्ही एवढे सगळेजण आलो आहे, तुम्ही काहीतरी आमच्याकडून स्वच्छेकडून काहीतरी स्वीकारावं अशी आमची इच्छा आहे. तर बरोबर ना सगळेजण?
आमचा उद्देशच तो आहे की मोफत.
नाही, असू दे ना, काय अडचण नाही, पण संस्थेसाठी असो. हां, आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
स्वप्नील, स्वप्नील.
निश्चित आपला विचार करू आणि त्याच्या बाबतीत
सगळं सगळं कमर्शियल झालेलं आहे. कारण आता गेले 5-6 महिने थोडंसं मी चाचपणी करतो आहे. प्रत्येक ठिकाणी 5,000, 10,000, 15,000, म्हणजे हा मोठा व्यवसाय झालेला आहे. आणि खरंच तुम्ही अगदी अभिमानास्पद काम करता. म्हणजे असं खूप रेअर एक्झाम्पल आहेत की अशा अगदी समाजासाठी, का माझे वडील पण बरेच लग्न जमवायचे, कारण ते शिक्षक होते, मुख्याध्यापक. तुम्हाला माहिती आहे सांगली कोल्हापूर भागामध्ये आपल्या समाजातल्या बाबा कुठला मुलगा कुठल्या लग्नात गेले की प्रत्येकाने मुलांच्याकडे लक्ष असायचं या सगळ्या मोठ्या लोकांचं, आणि मग ते प्रत्येकाने सुचवायचे असे, आणि ते सगळं समाजासाठी करायचे. म्हणजे अजूनही लोक त्यांचे नाव घेतात अलग लक्षात. तर हे आत्ता या जमान्यामध्ये, या आत्ताच्या परिस्थितीमध्ये अशी सेवाभावी कामं करणं म्हणजे अतिशय रेअर एक्झाम्पल आहे आणि खरंच आम्हाला तुमचा सगळ्यांचा अभिमान आहे. धन्यवाद.
तुम्हाला बोलायचं होतं?
ह्याच्यामध्ये आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपला मनापासून आभार, परंतु आम्हाला कुठल्याही आर्थिक मदतीची अपेक्षा नाही. एक मदतीची अपेक्षा नक्की आहे की आपण पुढाकार घेऊन आमच्याबरोबर सामील व्हावं आणि ह्या वधूवर मेळाव्याचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त करावा. या दोन गोष्टींची तुम्ही आम्हाला मदत करा. बाकी ह्या उपक्रमामध्ये आम्ही आमचा वेळ देतो, आम्ही आमचं प्रोफेशनल लाईफ बाजूला ठेवतो, बाकी हॉल आपल्याला उपलब्ध होतं, AC मिळतो, लाईट मिळतो, सगळं मिळतं, परंतु माणसं मिळणं खूप आजच्या जगात अवघड आहे. नवीन कार्यकर्ता तयार होत नाही आहे आणि नवीन कार्यकर्ता जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत समाजाची प्रगती आणि उन्नती होत नाही. ह्याच्यासाठी आपण स्वतःहून जर का ह्या व्यासपीठावर आला, आम्हाला मदत दिला, त्याच्यासारखं मोठं योगदान काही नसणार आहे. श्री नरेंद्रजी व्यवहारे इथं उपस्थित झालेले आहे, आपण त्यांचं स्वागत करूया. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष आहेत ते.
मी आमच्या टीमची ओळख करून देतो. श्रीकांत तोडकर या संस्थेचे खजिनदार आहेत, अर्थसिद्धी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आहेत, लिंगायत संघर्ष समितीचे खजिनदार आहे, खजिनात असतो नेहमी. विनायक सावगावे, विनायक सावगावे फार जुनं नाव आहे, म्हणजे आम्हाला जसं कळतं आहे तसं ते लिंगायत समाजाचं काम करतायत. ते स्वतः एक उद्योजक आहेत चांगल्यापैकी आणि महाराष्ट्र वीरशैवाच्या स्थापनेपासून काम करतायत आणि वधूवर मेळावा हा त्यांचा आवडीचा विषय आहे आणि खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. अरुण मिटकरी, अरुण मिटकरी महाराष्ट्र वीरशैव सभेमध्ये वधूवर सूचकचं गेले 25 वर्ष काम करतायत. त्यांच्या काळामध्ये वधूवर सूचक मंडळ खूप अतिशय चांगलं चाललंच, पण 25 लाखाचा फंड जमा केला त्यांनी, ते कुणी केलेलं नाही आहे. अनेक लग्न जमलीत, राहतील कोणीतरी या पुढे. जितेंद्र मोटे हे अर्थसिद्धी पतसंस्थेचे संचालक आहेत, शुभयोगचे संस्थापक सदस्य आहेत आणि संघर्ष समितीचे पुणे जिल्ह्याचे समन्वयक आहेत, बरोबर ना? आणि प्रत्येक कार्यक्रमात त्यांना हाक दिली की ते हजर असतात. यांची सगळ्यांची ओळख होणं आणि यांचं कौतुक होणं माझ्या दृष्टीने गरजेचं आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमात हे कधीही करत नाही. आज फक्त 12वा मेळावा म्हणून मी हे हक्कानी करतो आहे. मला गाजावाजा आणि भाषणं आवडतच नाहीत जास्त. महेश टकले, महेश टकले ह्या बार्शीकर ट्रस्टचे सदस्य आहेत, लिंगायत संघर्ष समितीचे कार्यकर्ते आहेत आणि ह्या शुभयोग मेळाव्यासाठी पहिल्या मेळाव्यापासून आजपर्यंत प्रत्येक वेळी अनाऊन्समेंट ते जातीने करतायत आणि लिंगायत सेवा मंडळाचे खजिनदार आहेत, हिशोब तपासणीस आहेत.
स्वप्नील खडके, स्वप्नील खडके भिकूबाई मेंगटोळे पंचमलिंगा ट्रस्ट जी आहे कस्तुरी चौकात, त्याचे कार्यवाह आहेत. आता परत निवडणूक आहे मला वाटतं. आणि लिंगायत संघर्ष समितीचे समन्वयक आहेत आणि आम्ही जे काही कार्यक्रम लिंगायत संघर्ष समितीचे महाराष्ट्रभर करतो, हिरहिरीने प्रत्येक ह्याच्यात भाग घेतात. नरेंद्र व्यवहारे, नरेंद्र व्यवहारे पुणे जिल्ह्याचे काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष अशी दोन्ही पदं त्यांनी गेल्या काळात भूषवलेली आहेत. ह्या शिवगंगादेवी बार्शीकर ट्रस्टचे देखील ते उपाध्यक्ष आहेत. लिंगायत संघर्ष समितीचं पुणे विभागाचे ते अध्यक्ष आहेत. पुणे विभाग म्हणजे जे 5 जिल्हे आहेत त्या 5 जिल्ह्यांचं काम ते पाहतात. नरेंद्र व्यवहारे अडीअडचणीच्या काळात कुठलाही वाईट प्रसंग जर एखाद्या घरावर आला तर ते जातीने हजर असतात. म्हणजे हॉस्पिटल आहे, कुणाला हॉस्पिटलमध्ये बिलात सवलत पाहिजे, अगदी वाईट कशाला, मैतीच्या वेळेस जी अडचण असते ना तिथं कोणी नसतं, पण तिथं आमचं नरेंद्र जातीने असतो. कौतुक आहे त्यांचं. सुपेकर साहेब, राजन सुपेकर आपल्या संस्थेचे सदस्य आहेत कार्यकारिणी, लिंगायत संघर्ष समितीचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत. त्यांचं कार्य ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगलं आहे आणि ते उत्कृष्ट गायक आहेत. आम्ही ह्याच संस्थेच्या हॉलमध्ये ज्यांना आपण बाथरूम सिंगर म्हणतो, घरात ज्यांना गाण्याची आवड आहे, मी प्रॅक्टिकल बोलतो, हे मागं बोलतात लोकं, मी प्रॅक्टिकल बोलतो आहे. बाथरूम सिंगर म्हणजे कसं आहे की गाण्याची आवड प्रत्येकाला असते. मग कराओके नावाचं आता नवीन प्रथा आली, आता ते कराओकेचे कार्यक्रम इथं ते आयोजित करतात. त्या शिवताल संगीत रजनीचे ते अध्यक्ष आहेत आणि अनेक लिंगायत लोकं येतात, गायक बनलीत थोडीशी का होईना, आणि मग आपले सिनियर सिटीजन जमतात तिथं, 2-3 महिन्यात एक कार्यक्रम करतो, तोही मोफत असतो आणि ते लीड करतात. प्रशांत टकले आपल्या अर्थसिद्धी पतसंस्थेचे व्यवस्थापक आहेत आणि आमच्या संघर्ष समितीसाठी वाहून घेतलेला कार्यकर्ता आहे. या शुभयोगच्या कार्यक्रमाला प्रत्येक मेळाव्याला ते जातीने हजर असतात. बाजारे माझे मेहुणे आहेत, आमच्या पतसंस्थेमध्ये काम करतात, पण इतकं काम म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो ते स्वतः येणार, सगळी मेहनत करणार, पडद्यामागं असतात, पडद्यामागं कधीही पुढं येत नाही. म्हणजे अगदी झाडूसुद्धा हातात घेतात आणि काय वस्तू आणायची, काय करायचं, ऐन टायमाला काय पडलं, बाहेर जाणार, जेवणाची व्यवस्था असो, सगळं करतात. त्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे. टाळ्या वाजवायत. कुठे स्वामी? स्वामी या पुढे. महादेव स्वामी आपल्या संस्थेचं मंदिरातलं पूजेचं काम पाहतात, पण प्रत्येक मेळाव्याची सगळी तयारी, आज तुम्ही जे बसलाय खुर्च्यांवर, खुर्च्या रात्री टाकून तयार ठेवल्यात, बाहेरचे सगळं मॅट बीट सगळं टाकून रेडी ठेवलं आहे, बाहेर टेबल खुर्ची, म्हणजे स्वामी असून असं नाही म्हणत मी स्वामी आहे मी बसून राहणार, सगळं करतायत. कोण राहिले राहणार नाही अजून, या पुढे.
आता? तुम्हीच राहिले.
नरेंद्र सोलापुरे आलेत. नरेंद्र सोलापुरे भिकूबाई मेनकुदळचे कार्यवाह होते. नरेंद्र सोलापुरे अष्टविनायक सोशल ग्रुप चांगल्या प्रकारे चालवतात. ते स्वतः चांगलं सूत्रसंचालन करतात, त्यांच्या मंडळी गायन करतात. ही जोडी ठीक आहे, आज त्यांच्या विवाहाच्या संदर्भात आलेत, पण त्यांची एक खास गोष्ट आहे, त्यांची मुलगी परवा CA pass झाली. आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात तिचं कौतुक करूया. आणि आमच्या प्रत्येक मेळाव्याला किंवा प्रत्येक कार्यक्रमाला ते आम्हाला सपोर्ट करत असतात आणि त्याचबरोबर ते त्यांच्या मुलीसाठी स्थळ देखील पाहत आहेत. सगळेच पाहत असतात.
ज्यांनी आमची सगळ्यांची ओळख करून दिली, आमच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, त्यांची ओळख खरं तर करून देणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेण्यासारखं आहे. परंतु भगवानराव कोठावळे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या मनामध्ये कायम नवनवीन संकल्पना ज्यांच्या मनामध्ये तयार होतात आणि त्या संकल्पना नुसत्या तयार होत नाही तर ते आचरणात आणण्यासाठी सर्वांना एकत्रित करतात आणि त्या संकल्पना आचरणात आणतात आणि यशस्वीसुद्धा करतात, असे हे भगवानराव कोठावळे आहेत. अर्थसिद्धी पतसंस्था गेल्या 15-20 वर्षापूर्वी ज्या ताब्यात घेतली तेव्हा मायनसमध्ये होती, लॉसमध्ये होती. आज ती 25 लाखाच्या पेक्षा जास्त प्रॉफिटमध्ये, 25 कोटीपेक्षा जास्तीचा व्यवसाय करते आणि प्रॉफिटमध्ये आहे. हे शुभयोग मोफत वधूवरची संकल्पना सुद्धा त्यांचीच आहे. अर्थात आम्ही सगळेजण त्यांना साथ देतो, परंतु संकल्पना लीडर जो असतो, कॅप्टन जो असतो, तो कॅप्टन या टीमचा भगवानराव कोठावळे. एकदा भगवानराव कोठावळेंसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया.
श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सांबजे नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्रीमज्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. संत शिवगंगा देवी माता की जय. हर हर महादेव. सगळ्यांना शिवशरणार्थ.